नमस्कार मंडळी, अभिनेत्री जस्मिन सध्या कठीण काळातून जात असल्याचं समोर आले. अभिनेत्रीला डोळ्याचा त्रास झाला असल्याचा खुलासा तिने केला. याबाबत बोलताना अभिनेत्रीने असं काही सांगितलं ज्यामुळे साऱ्या प्रेक्षकांमध्ये काळजीचं वातावरण निर्माण झालं आहे. डोळ्याच्या परिस्थितीबाबत सांगताना अभिनेत्रीने असा खुलासा केला की, अलीकडे मी लेन्स लावून घेतले आणि त्यानंतर माझे डोळे खराब झाले. दुखू लागले, डोळ्याची जळजळही वाढली. काही वेळाने मला दिसणे बंद झाले. जस्मिनने सांगितले, ती एका कार्यक्रमासाठी दिल्लीत होती. यावेळी मी तयार होत असताना तिने लेन्स लावली. लेन्स लावल्याबरोबर डोळे जळजळू लागले. मला ताबडतोब डॉक्टरांकडे जायचे होते, पण कामामुळे मी जाऊ शकले नाही आणि त्यावेळी मी आधी कार्यक्रमाला आणि नंतर डॉक्टरांकडे जायचं ठरवलं. जस्मिन म्हणाली की, मी संपूर्ण कार्यक्रमात सनग्लासेस घातले होते. माझी टीम मला कार्यक्रमात मदत करत होती, कारण काही वेळानंतर मला काहीच दिसत नव्हते. या घटनेनंतर अभिनेत्रीला नेत्रतज्ज्ञांकडे जावे लागले. त्यांनी तिच्या डोळ्याचा कॉर्निया खराब झाला आहे असं सांगितलं. डोळ्यावर पट्टी लावून ती पुढील उपचारांसाठी मुंबईत परतली. सध्याच्या परिस्थितीबद्दल तिने सांगितले, मला अजूनही खूप वेदना होत आहेत. डॉक्टरांनी सांगितले आहे की मी 4-5 दिवसात बरी होईल. तोपर्यंत मला काळजी घ्यावी लागेल. हे माझ्यासाठी सोपं नव्हतं, कारण मी काहीही पाहू शकत नव्हते.